ही एक माझी कोंबडी आहे पांढरी आणि तुला तुम्ही तिचा तुरा बघू शकता, बऱ्यापैकी मोठा आहे. आणि मोठा का आहे तर प्युअर गावरानच आहे आणि हिचा वय झालेला आहे मित्रांनो, बऱ्यापैकी वयस्कर कोंबडी आहे ही आणि खूप अनुभवी आहे आणि अंडे तर खूप देते मित्रांनो ही कोंबडी. आणि हिचं वजन पण खूप जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट बघितलं तर हा इथं बघू शकता तुम्ही, इथं हे दिसतंय का, हे बघा. तर मित्रांनो हा जो गड्डा दिसत आहे तो पूर्ण तिचा पोटरीचा गड्डा आहे आणि फुल भरलेला आहे मित्रांनो. ही कोंबडी खूप खायला आवडली आहे, खूप खाते तर आणि आजारी पण पडत नाही आणि अंडे तर खूप देते मित्रांनो. आता ही खूप अंडे तिचे कलेक्ट केलेत मी आणि भरपूर सारे अंडे विकलेत पण आणि घरी खाल्लेत पण आणि पिल्लं पण काढले त्या अंड्यातून मित्रांनो. तर आता हिला औषध पाजूयात, चला. आपल्याकडे थोड्या कोंबड्या आहेत मित्रांनो, त्यामुळे मी त्यांना सिरिंजनं औषध पाजवतो. आणि ज्या लोकांकडे जास्त कोंबड्या आहेत, त्यांना प्रत्येक कोंबडीला धरून औषध पाजवणं शक्य होत नाही. त्यामुळं त्यांनी पिण्याच्या पाण्यामध्ये औषध सोडलं ना तर मग ते लगेचच तिथून पिऊ शकतात कोंबड्या त्यांच्या. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे मित्रांनो औषध पाजवण्याची. तर मी माझ्या कोंबड्यांना किंवा पिलांना पण असंच औषध पाजवतो. एक सेकंदामध्ये आपण औषध पाजवू शकतो मित्रांनो. खुड कोंबडी ही आपली खुड कोंबडी आहे मित्रांनो आणि हिनं पण खूप अंडे दिलेत आणि खूप छान कोंबडी आहे, मला तर खूप आवडते ही कोंबडी. पण एका ठिकाणी बसून असल्यामुळे हिचे सगळे केस काढलेले आहेत मित्रांनो दुसऱ्या कोंबड्याने. आणि प्युअर गावरान आहे बघा, तिचा तुरा तुम्हाला बघू शकता किंवा तिचं तोंड पण तुम्ही बघू शकता, एकदम प्युअर गावरान आहे. आणि कलरवरून तुमच्या लक्षात येईल की किती गावरान आहे कोंबडी. आणि पाय पण बघा मित्रांनो.
ही आपली नवीन कोंबडी आहे मित्रांनो, मल्टी कलरमध्ये, व्हाईट व्हाईट कलरमध्ये असा कलर आहे तिचे. आणि ही पण प्युअर गावरान कोंबडी आहे बघा. तुरावरून लक्षात येत असेल किंवा चोचीच्या आकारावरून किंवा पायावरून मित्रांनो. पाय पण छोटेसेच असतात आणि बऱ्यापैकी लईत लई किलोच्या जवळ वजन असेल मित्रांनो, जास्त पण वजन नाही. आणि कलर आणि स्ट्रक्चर या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला लक्षात येतं की ही गावरान कोंबडी आहे. आणि आपली ही एक आणखीन वेगळी कोंबडी मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिचा पण कलर कसा आहे आणि पांढरे डॉट्स आहेत तिच्या पंखावरती मित्रांनो. म्हणजे ही पण कोंबडी मल्टी कलरमध्ये आहे. आणि हिचे पाय तुम्ही बघू शकता मित्रांनो, कलर वगैरे बघा कसा आहे. प्युअर गावरान कोंबडीची ही लक्षणं असतात. पायाचा जो कलर आहे काळसर कलर, तर तो गावरान कोंबडीचा कलर मानला जातो मित्रांनो. आणि स्ट्रक्चर बघा कसं आहे हिचं पूर्ण, आणि वजनाला खूप हलकी आहे, जास्त वजन पण नाही. आणि तोंड वगैरे बघू शकता. आणि हा तुरा आणि ही चोच, तर एकदम निमुळत्या आकाराची तुरा आणि चोच आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे इथल्या साईडला पांढऱ्या कलरचा ठिपका असतो बघा. तर तो पांढऱ्या कलरचा ठिपका जो असतो ना, मी तर माझ्या लहानपणापासून मी बघतोय तर गावरान कोंबडीच्या इथं पांढऱ्या कलरचा ठिपका नसतो. आणि जे मिक्स ज्या कोंबड्या असतात, हायब्रिड वगैरे आणि संकरित ज्या कोंबड्या असतात, तर त्या कोंबड्याच्या इथं पांढऱ्या कलरचा ठिपका आलेला असतो मित्रांनो. तर तो तुम्ही बघून घेत जावा. ज्या कोंबडीला नाही तीच कोंबडी गावरान अशी समजावी. माझ्या तरी माहितीनुसार ती कोंबडी प्युअर गावरान असते मित्रांनो. ही नवीन आहे कोंबडी, तिला औषध पिऊन सवयच नाही मित्रांनो. तिला वाटते आता कापतात का काय. तर झालंय मित्रांनो हिचं औषध पाजून. आता दुसऱ्या दोन आहेत, आणखी तीन आहेत, त्यांना औषध पाजूया. चला तर मित्रांनो ही एक आणखीन वेगळी कोंबडी आहे. ही वजनाला थोडीशी जड आहे आणि हिचे पाय तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप लांब आणि मोठे पाय आहेत. ही एका वेगळ्या कोंबड्यासोबत संकरित होऊन किंवा क्रॉस होऊन तयार झालेली ब्रीड आहे मित्रांनो. गावरानमध्येच आहे पण वेगळी ब्रीड आहे थोडीशी. स्ट्रक्चर बऱ्यापैकी मोठं आहे आणि पाय खूप सारे असे लांब आहेत मित्रांनो. तर गावरानमध्येच आहे पण ही मिक्स कोंबडी आहे. आणि तुम्हाला इथे दिसत असेल मित्रांनो, हिच्या इथे थोडासा पांढरा ठिपका आहे, नंतर हा पांढरा ठिपका दिसू शकतो मित्रांनो. आणि त्या एका गोष्टीवरून ही गावरान आहे का नाही त्याबद्दल थोडीशी शंका येते. हे बघा, पण हाईटला खूप मोठी कोंबडी आहे आणि एक्सपेरिमेंटच्या तत्वावरती मी ही कोंबडी आणलेली आहे मित्रांनो. म्हणजे ही अंडे वगैरे किती देते, ही खूड होते का नाही, या गोष्टी सगळ्या बघण्यासाठी मी ही कोंबडी आणलेली आहे मित्रांनो. आणि बऱ्यापैकी मोठी कोंबडी झालेली आहे आणि सध्या तर ही तलंगाच आहे. आणि आपल्याला त्यांनी 400 रुपयाला त्यांनी ही कोंबडी दिली होती. तर आता बघू हे अंडे वगैरे कधी देते आणि पिल्लं वगैरे काढते का, खूड वगैरे होते का, तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपण हिच्या तपासून बघणार आहोत मित्रांनो. आणि मग पिल्लं जर झाली तर मग कसे होतात, का तर आपल्याकडे गावरान कोंबडा आहे, मग त्यापासून होणारी पिल्लं वगैरे कसे होतात तर ते पण आपल्याला बघायचं मित्रांनो. तर आता हिला औषध पाजूया.
तर मित्रांनो, ही एक आपण पांढऱ्या कलरची कोंबडी आलेली आहे आणि प्युअर पांढऱ्या कलरची आहे. आणि पाठीमागे इथं कलर बघा कसा आहे तिचा. इथला कलर थोडासा वेगळा आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, रेड रेड कलरचे थोडेसे इथं डॉट आहेत. तर खूप छान युनिक कोंबडी आहे, मला खूप आवडली. आणि हिच्या इथं मित्रांनो, हे बघा, इथं पांढऱ्या कलरचा ठिपका आहे, थोडासा पांढऱ्या कलरचा. त्यामुळं ही प्युअर आहे का नाही त्याबद्दल शंका येते मित्रांनो. आणि हिचे पाय पण जुन्या कोंबडीसारखेच लांब आहेत, बऱ्यापैकी लांब आहेत मित्रांनो. आणि ही कोंबडी उंच आणि मोठी होणार आहे परत आणखी. तर एक्सपेरिमेंटच्या तत्वावरच आपण हिला पण आणलेला आहे. पण कलर मला खूप आवडला हिचा आणि खूप शार्प आहे. झाडावर बसणारी कोंबडी होती ही. आणि ज्यावेळेस मी हिला पकडायला गेलो होतो ना, त्यावेळेस झाडावर उडून गेली, ते गायबच झाली मित्रांनो. मग परत एकदा संध्याकाळी जाऊन हिला पकडून आणावं लागलं. म्हणजे इतकी शार्प कोंबडी आहे मित्रांनो ही. त्यामुळेच मी हिला विकत घेतलेला आहे. आता हिला औषध पाजूया, चला. सिरिंज आहे ना मित्रांनो, हे पाईप बऱ्यापैकी आत जातो, त्यामुळे एवढा काही त्रास होत नाही आणि पाणी पण मध्ये जातं मित्रांनो, बाहेर येत नाही. त्यामुळं असं सिरिंज आणि त्याला पाईप लावलेला आहे. तर मित्रांनो, ही पण आपण विकत आलेली, बाहेरून आलेलीच कोंबडी आहे मित्रांनो. आणि हिचा तुरा जाडसर आहे. जसा गावरान कोंबड्याचा तुरा पातळ असतो मित्रांनो, तसा तुरा नाही, हिचा जाडसर तुरा आहे, डबर तुरा. आणि बऱ्यापैकी लांब चोच वगैरे आहे आणि पाय तर खूप लांब आहेत मित्रांनो. बऱ्यापैकी उंच कोंबडी आहे मित्रांनो ही, खूप म्हणजे खूप उंच कोंबडी आहे. पाय खूप मोठे आहेत तिचे. माहित नाही मला कशासोबत क्रॉस वगैरे होऊन अशी ब्रीड तयार झालेली आहे, पण ही ब्रीड बाहेरची आहे आणि आपण विकत आणलेली आहे सांभाळण्यासाठी. तर ह्याला पण आपण औषध पाजूया.